समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
विटा पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेल्या दलित महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर झालेल्या अन्यायाविरोधात आणि तिला न्याय मिळावा या मागणीसाठी विविध आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी जोरदार चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर आंदोलकांनी शहरातील मुख्य रस्त्यावर ठिय्या देत वाहतूक ठप्प केली. या आंदोलनात महिलांसह युवकांचा मोठा सहभाग होता. कार्यकर्त्यांनी अन्यायाविरोधात जोरदार घोषणा दिल्या आणि संबंधित अधिकारी आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी संघटनांच्या प्रतिनिधींनी बोलताना सांगितले की दलित महिला पोलीस अधिकारी यांच्यावर झालेला अन्याय हा संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. जर पोलीस खात्यातच महिलांना न्याय मिळत नसेल तर सामान्य जनतेचे काय, असा सवाल करीत पीडित महिला पोलिसाला त्वरित न्याय द्यावा, संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी, दलित अधिकारी कर्मचाऱ्यांना कार्यस्थळी सुरक्षितता आणि सन्मान मिळावा. पोलीस प्रशासनाने आंदोलकांशी चर्चा करून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलकांनी ठोस आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन मागे घेण्यास नकार दिला. या आंदोलनामुळे शहरातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. तरीही कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी योग्य बंदोबस्त ठेवला होता. काही वेळ चक्काजाम आंदोलन केल्यानंतर ग्रामस्थ व प्रवाशांची जास्त प्रमाणात गैरसोय होऊ नये म्हणून आंदोलकांनी या ठिकाणाहून रॅली काढून विटा पोलीस ठाणे आवारात ठिय्या मांडला. या ठिकाणी संघटनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आपली भूमिका मांडली. संबंधित प्रकरणातील विशाल कुंभार यांच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करावा यासाठी आंबेडकर चळवळीतील संघटना आक्रमक झाल्या होत्या. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी आंदोलनस्थळी येऊन दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन आंदोलकांना दिल्यानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. परंतु विटा येथील आंदोलन जरी स्थगित झाले असले तरी येत्या काही दिवसात तर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल झाला नाही तर जिल्हाभर आंदोलन उभारण्याचा इशारा आंबेडकर चळवळीतील संघटनांनी दिला आहे.
एका महिला अधिकाऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. जर नाही मिळाला तर आम्ही महिला आयोगाकडे न्याय त्यांना मागणी करू न्याय मिळवून देण्यासाठी.
2 ऑगस्ट रोजी जो काही निंदनीय प्रकार पोलीस भगिनीच्या बाबतीत झाला, त्याला न्याय मागण्यासाठी आज सांगली जिल्ह्यातून विविध संघटना, आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि DYSP साहेबांकडं मुख्यतः ॲट्रॉसिटीची मागणी केली.
मागणी केली, परंतु अजूनही त्यांनी मेन ज्या मॅडम आहेत, ॲडिशनल SP, त्यांच्याकडून तपास होईल आणि त्याच्यानंतर कारवाई होईल असं त्यांनी आश्वासन दिलं. परंतु ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही यापुढचं आंदोलन तीव्र तीव्र पद्धतीचं करू एवढं.
विटा येथे सर्व दलित संघटना एकत्रित जयश्री कांबळे मॅडमच्यासाठी आलेले आहेत. कारण असा विषय आहे की 2 तारखेला प्रशासनाच्या कोबिन ऑपरेशनसाठी एक दलित ऑफिसर जयश्री कांबळे मॅडम कुंभार गल्ली इथे गेले होते. कारण का तिथे गेले होते ते एका आरोपीला धरण्यासाठी, पण तिथं विशाल कुंभार नामक एक वकील होता. तो वकील आता सायलन हा वाजणार पोलीस गाडी आल्यानंतर आणि त्यांना अधिकाऱ्यांनीच पाठवलेलं होतं. त्याच्या घरात गेले नाहीत, काय नाहीत. हा आपला बरमुड्यावर उठून आलाय, मॅडमला विचारतोय तुझं नाव काय? मॅडम म्हटलं कांबळे. ती म्हटलं तुमचं इथं काही काम नाही, उच्च वर्णाची सोसायटी आहे. ती मॅडमला जातीवाचक बोलण्यासारखा प्रकार झाला. आणि हे जातीवाचक गोष्ट ज्यावेळेला होत असते एखाद्या अधिकाऱ्यापाशी, आपण एवढी शिकलेलो आहे, अजूनसुद्धा आपल्याला ती जातीपातीत बघतात. अशा नालायक विशाल कुंभारवर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण इथं एकत्र आलेलो आहे. जय भीम.
आज गेले 4 दिवस झालं विटा शहर असो व सांगली जिल्हा असो, आज महाराष्ट्रभर ह्या बातमीचा उदान होत आहे की वकील आणि पोलिसांमधील वाद. खरं तर पाहायला गेलं तर वकिलांनी एक फेक नेरेटिव्ह पसरून ह्या जिल्ह्यामध्ये एक वेगळीच दिशाभूल लोकांची केली होती की माझ्यावरती पोलिसांनी अन्याय केला आणि मला घरातून फरफडत नेऊन अक्षरशः मला मारण्यात आले, असं लोकांच्या समोर त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून असा फेक नेरेटिव्ह पसरवला होता. आणि फेक नेरेटिव्ह हा आमच्या संघटनेकडे आला असता आम्ही ह्याची चौकशी केली असता आम्हाला असं समजलं गेलं की या वकिलांनी आधीच आमच्या त्यावेळच्या स्क्वॉडच्या प्रमुख म्हटलं तर चालेल, आमच्या PSI Kamble madam ह्या प्रमुख होत्या. त्या प्रमुख मॅडम असताना त्यावेळी तिथं ज्यावेळी कोम्बिंग ऑपरेशन होतं त्या ऑपरेशनच्या ठिकाणी गेले असता त्या मॅडमना अर्वाच्य भाषेत तू कोण, तुझी म्हणजे तुझी जात काय, तुमचं नाव काय असं विचारणा करून त्या मॅडमला गलिच्छ स्वरूपात वागणूक देऊन, हीन वागणूक देऊन त्या मॅडमला तिथं अपमानित करण्यात आलं. आणि आज गेली 4 ते 5 दिवस झालं आमच्या विविध संघटना आज आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या तालुक्यात संघटना येऊन आम्ही आज DYSPंना भेटतोय, DYSPंचं मार्गदर्शन घेतोय. पण आज मला खरंच कळालेलं नाही की हे DYSP खरंच या गोष्टीला न्याय देतील का? आजपर्यंत आम्ही बघतोय तर फक्त आम्हाला आश्वासन भेटत आहेत. आज आम्ही एवढ्या मोठ्या स्वरूपात आंदोलन करून सकट आम्हाला फक्त आश्वासनावर जाता येतंय. जरी आम्हाला DYSP जरी आम्हाला गच्च समजत असतील तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत. आम्हाला न्याय कायदा सगळ्या माहीत आहेत. आम्ही फक्त शांतता आणि संयम आजपर्यंत बाळगून आहे. आजचा दिवस आम्ही वाट बघतोय. खरंच आमच्या विविध संघटनेने पण आम्हाला सांगितलंय, ह्या रोजी जर आजच्या रोजी जर आज काहीतरी ॲडिशनल SP madam येऊन ह्या चौकशी करणार आहेत. या चौकशी अंती जरी गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही वरती मागासवर्गीय आयोग असो वा महिला आयोग असो यांच्याकडे तक्रार करणार आहे आणि इथल्या संबंधित DYSPंची आम्ही सेक्शन 4नुसार ह्या DYSPंच्यावर पण गुन्हा दाखल करा अशी आम्ही SPंच्याकडे मागणी करणार आहे. एवढंच.
आज DYSP office या ठिकाणी विटा शहरामध्ये एक मोठं आंदोलन झालं की गेल्या शनिवारी जे प्रकरण झालं वकिलांच्या बाबतीत त्याचा खुलासा आम्ही काल पत्रकार परिषदेमध्ये केला होता. त्यानंतर हे आजचं आंदोलन जाहीर केलेलं ती यशस्वीपणे पूर्ण झालं. आत्ता DYSPनी ज्या पद्धतीनं आम्हाला आश्वासित केलं की ॲडिशनल मॅडम या ठिकाणी येऊन सर्व गोष्टीचा तपास आम्ही करून चौकशी कारवाई करतो, त्यांच्या या शब्दाला आजचं आम्ही थांबलेलो आहे, पण ही तात्पुरतं थांबलेलो आहे. आमची मागणी अॅट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा दाखल झालाच पाहिजे ह्यावर आम्ही ठाम आहे आणि जोपर्यंत अॅट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही कदापि थांबणार नाही. आमची पुढची लढाई आणि भूमिका आम्ही इथून पुढं जाहीरच करत राहू. तुमच्या माध्यमातून एवढं सांगतो आणि थांबतो.
आपण गेलेल्या परवा दिवशी जे आपण निवेदन दिलं होतं 4 दिवसापूर्वी, त्या अनुषंगानं आपण त्यांना सांगितलं होतं की अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा 4 दिवसापूर्वी. त्या अनुषंगानं आम्ही आज विटा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, सर्व समाज बांधव तिथं उपस्थित राहून ज्या कांबळे मॅडमवरती शनिवारी जो अन्याय झाला त्या अनुषंगानं आम्ही मोर्चा काढला. अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा ही आमची प्रमुख मागणी होती 4 दिवसापूर्वी प्रशासनानं, पण 4 दिवसांनी यांनी 4 दिवसापर्यंत अजून कुठलीही कारवाई केली नाही. आज आम्हाला सांगतात की ॲडिशनल SP येणार आहेत, तपास करतील आणि त्यानंतर दाखल करू. आमची आता काय होतोय तपास आम्ही बघणार आहे 1-2 दिवस. यानंतर आमची सर्व महिला घेऊन राज्य महिला आयोगाकडे आम्ही तक्रार करणार आहे आणि आमच्या महिलेला, महिला कर्मचारी कांबळे मॅडम यांच्यावरती जो अन्याय झाला आहे त्याच्यावरती न्याय मिळाला पाहिजे. आणि आता ह्याच्यानंतर हे उग्र आंदोलन चालूच राहणार आहे. उद्या परवा आटपाडीला होणार आहे, त्यानंतर कडेगावला होणार आहे, परत पलूसला होणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्या महिला कर्मचाऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही, सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, समाज बांधव कदापि गप बसणार नाही. ती एवढी प्रशासनानं ही करावं आणि तात्काळ त्याच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा. तुम्ही का दिरंगाई करायला लागलाय? 4 दिवस DYSPंना आहे ना अधिकार, DYSPने तपास करायचं होतं आणि दाखल करायचं होतं. आता ॲडिशनल SPला बोलूय आम्ही. आता प्रशासनाची पण आम्ही काय बाजू ऐकून घेतली, आम्ही आता त्यांची पण बाजू ऐकून घेतली. प्रशासनाचं पण काम चांगलं आहे. आता 2 दिवस थांबणार आहे आणि दोन नंतर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करणार आहे सर्व.
आज इथं विटा पोलीस स्टेशनला एक एक जबरदस्त आपण असा मोर्चा काढलेला आहे. आपल्या PSI विटा इथं कार्यरत असलेल्या कांबळे, आपले PSI Kamble मॅडमच्यासाठी आपण इथं उपस्थित आहात. पहिल्यांदा सगळ्यांचं आभार मानतो. आणि काय मनुवादी असणे असं वाटतंय, कांबळे नाव वाटल्यावर जरा त्यांना वाईट वाटतंय, पण कांबळे ही नाव नाही, ब्रँड आहे, ब्रँड. आणि इथनं पुढं कांबळे काय आहे ती तुम्हाला कळेल. मी एवढंच बोलतो. आणि ॲट्रॉसिटी दाखल झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.